जगत असताना आपल्यावर जे प्रेम आई वडील यांनी केलं, जे कर्तृत्व यांनी केलं, ते या जगात या पाठीवर कोणीच केलं नाही. या कोरोना काळामध्ये कोणाची आई गेली, कोणाचा बाप गेला, कोणाचा भाऊ गेला, कोणाची बहीण गेली, पण आई बापांनी आपल्यासाठी जे कर्तृत्व केलं त्या त्या आई बापांचा चेहरा डोळ्यासमोर आणा, आपले डोळे डबडबल्याशिवाय राहणार नाही. काय आहे ते आई बापांचं कर्तृत्व? इथे बसलेल्यापैकी अनेकांची आई या जगातून निघून गेली असेल, तिच्यासारखे उपकार आपल्यावरती कोणी केले नसेल. काय केले या मृत्यू लोकात? आपल्याला पाय ठेवायला जागा दिली. अहो, आपण एखाद्या जागेत राहतो तर भाडे देतो, करार करतो, पण आईने आपल्याला जागा दिली. परंतु आतापर्यंत कुठलीच आई आपल्याला म्हणाली नाही, हे राजा, नऊ महिने नऊ दिवस दगडासारखं तुझं ओझं मी पोटामध्ये वागवलं, आता महिन्यात पन्नास हजार रुपये कमवताना त्यातील पंचवीस हजार रुपये आणून दे म्हणली कुठलीच आई. आतापर्यंत कुठल्याच आईने भाडं मागितलं नाही. हा आईने जीवनात केलेला पहिला उपकार आहे. त्या आईने दुसरा उपकार केला, तिने आपल्याला श्वास दिला. अहो, मूल जन्माला येतं त्यावेळे आईमध्ये आणि त्या मुलामध्ये एक गोष्ट जोडलेली असते, ती म्हणजे ती नाळ. जोपर्यंत ते लेकरू रडत नाही तोपर्यंत ती नाळ कापल्या जात नाही. ती आई आपल्या श्वासातील अर्धा श्वास आपल्या लेकराला देते. हा आईने जीवनात केलेला दुसरा उपकार आहे. त्या आईने तिसरा उपकार केला, तिने आपल्याला हाड दिलेली हाड. अहो, आपण मेल्यानंतर आपलं मांस जळतं, मोठी मोठी लाकडं जळतात, परंतु आपलं हाड जळत नाही. का? तर ते आपल्या आईच्या दुधातील कॅल्शियम पासून बनलेली असतात. एक सांगू, इथे बसलेल्या प्रत्येकाने आपल्या आईचा दुधाचा गोड गोड पान्हा पिला ना, त्याच वेळेला तोच मुलगा तिच्याच छाताडाला लाथ घालतो. या जगाच्या पाठीवर स्वतःच्या छाताडाला लाथ खाऊन जर दूध पाजणारी कोण असेल तर ती फक्त आई आहे. सगळ्यातून मोठी गोष्ट ती, तिने ती अब्रू दान दिली नाही. कधीतरी तिचा चेहरा डोळ्यासमोर आणा, जिने आपली अब्रू समाजासमोर उघडी पडू दिली नाही, भावासमोर उघडी पडू दिली नाही, बाप्पा समोर उघडी पडू दिली नाही. अशी आपली आई हजारो लाखो लोकांमध्ये बसू द्या, त्या लेकराला भूक लागू द्या, तिथेच कोणाची पर्वा न करता पदरा आड घेऊन स्थान पान करते. आयुष्यभर सांभाळून ठेवणारी अब्रू आपल्या लेकरासाठी भर मंडपात गुंडाळून ठेवते. आपल्या आईचं कर्तृत्व महानच आहे, पण बापाचं काय? बाप कोठे मागेच राहिला. ज्या बापाने तुटलेली चप्पल सुताड्याच्या गाठी मारून वापरली, फाटलेलं धोतर थिगळं लावून वापरलं, अंगातील बनेलची चालणी चालणी झाली तरी नवीन घेतली नाही, त्या बापाला विसरत चाललो. आपल्याला रोज जेवायला देणारी, तोंडावरून हात फिरवणारी आई आपल्याला आठवते, पण त्या दोन टाइम जेवणाची व्यवस्था करणारा बाप कुठेतरी विसरत चाललो.
आपल्या लेकराला नोकरी लागली तर गावभर पेढे वाटणारी आई प्रत्येकाला आठवते, पण ती नोकरी लागण्याकरता राब राब राबणारा आणि सरकारी अधिकाऱ्यांच्या पाया पडून वीस तीस हजार रुपये कर्ज काढून त्याची परतफेड करणारा बाप कुठेतरी विसरत चाललो. शास्त्रांना आईला प्रथम स्थान दिले आहे, मातृदेव भव, आणि बापाला दुसरं स्थान पितृदेव भव. आपण शाळेत गेलो, तिथं शिक्षकांनी मुलांना सांगितलं तुमचा आवडता निबंध लिहा. सगळ्यांनी लिहून आणला, माझी आई माझा बाप कोणी लिहिला? कोणीच नाही. अहो, शपथ घ्यायची जरी ठरली तर आपण शपथ घेतो आईची शपथ, बाप शपथ घ्यायच्या लायकीचा पण राहिला नाही. अहो, इथे अनेकांचा बाप निघून गेला असेल, तो बाप आठवा. हजारो संकट आले तरी कुटुंबाला दुखवत नसेल तसा तो बाप आहे. पण महाराज आतापर्यंत कधीच त्याने तक्रार केली नाही. कधी रडतो तो बाप आठवा ना, कधी रडू येते त्या बापाला आठवा ना. त्या बापाच्या एकुलत्या एका लेकीचं लग्न ठरावं, त्या मुलीनं त्या मंडपात शृंगार करून मिरवावं, त्या बापानं विचार करावा, माझी दिदी चालली, माझी चकुली चालली, कोण माझी काळजी घेणार? त्या बापानं त्या मंडपातल्या एखाद्या खांबाजवळ जावं आणि आपल्या आसूला वाट मोकळी करून द्यावी. त्या बापाला रडू येते, कोण मला विचारणार, बाबा तुम्ही गोळ्या घेतल्या? माझं आणि बायकोचं भांडण झालं की ती माझ्याजवळ यायची आणि म्हणायची, बाबा ती तशीच आहे, काळजी करू नका. दादा, तो बाप त्या ठिकाणी रडतोय, त्या मुलीनं आपल्या बापाजवळ यावं आणि मिठी मारावी आणि रडावं. आपली मुलगी माहेरावरून सासरी जाते त्याच वेळेला त्या बापाला रडू येते. नाहीतर हजारो संकट आले तरी रडत नाही, पण आपली चकुली आपली सोनुली जेव्हा सोडून जाते तेव्हा त्याला रडू आवरत नाही. तरी आपला बाप ज्या ठिकाणी झोपला असेल त्या ठिकाणी उशीमध्ये तोंड घालून रडत असतो. समाजासमोर रडणं त्याला मान्य नाही. समाज काय म्हणेल, कितीही डोळे दाटून आले ना तरी साठवून ठेवतो. लक्षात ठेवा, हा सूर्य मावळला तर पुन्हा उगेल, पण बाप नावाचा सूर्य मावळला तर तो पुन्हा उगत उगणार नाही. लक्षात ठेवा, ज्याला घरातील आई कळली आणि बाप कळला त्याला कीर्तन, प्रवचन, नवरात्र उत्सव, गणपती उत्सव करायची गरज नाही. घरातील आई नऊ दिवस विना चप्पलची बोंबलत फिरते याला परमार्थिक म्हणत नाही. कारण माऊली म्हणतात, सकळ तीर्थाची धुरे जे का माता पितरे, तया सेवेशी की शरीर लोण किजे, माय बाप केवळ काशी तेने न जावे तीर्थाशी. अरे त्या पुंडलिकानं त्या परमात्माला अठ्ठावीस युगापासून उभं केलं, कशाच्या बळावरती? फक्त आपल्या आई वडिलांच्या सेवेमुळं. तुम्हाला पण वाटत असेल ना आपल्या घरी परमात्मा यावा, फक्त एकच करा, आपण आपल्या आई वडिलांची सेवा करा.